साप चावल्यानंतर उपचारादरम्यान 4 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना dombivaliत घडली होती. तर या मुलीच्या मावशीला देखील साप चावल्याने तिचा कळवा येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर मयत मुलीच्या कुटुंबियांनी केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे या दोघींचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप केला. संतापलेल्या कुटुंबियांनी आज केडीएमसी आरोग्य विभागाच्या दालनात ठिय्या आंदोलन करत संताप व्यक्त केला. या दोघींचा मृत्यू शास्त्रीनगर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप करत उपचारात हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. त्यामुळे केडीएमसीचा आरोग्य विभाग पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या प्रकरणी चौकशी करून अहवाल आल्यानंतर संबंधित दोषींवर कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले. या दोघींवर केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात योग्य ते उपचार न झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप मयत मुलीच्या कुटुंबियांनी केला. आज मयत मुलीच्या कुटुंबीय सत्यवान म्हात्रे, राष्ट्रवादी शहर पवार गटाचे शहर अध्यक्ष भालचंद्र पाटील, kalyan dombivali महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी दीपा शुक्ल यांचे कार्यालय गाठले. कार्यालयातच ठिय्या आंदोलन करत मुलीच्या मृत्यूस जबाबदार असलेल्यांवर कारवाई करा, गुन्हे दाखल करा अशी मागणी केली. जवळपास 1.5 ते 2 तास ठिय्या आंदोलन कार्यालयात सुरू होतं. त्यानंतर केडीएमसीच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक 4 वर्षाची आणि एक 24 वर्षे. 24 वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काही पडलेलं नाहीये. 3400 करोडचं kalyan dombivali महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातलं 2 करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक 10% तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू.
आपल्याकडे 5:30 वाजता शास्त्रीनगर रुग्णालय येथे 2 रुग्ण सर्पदंशाच्या उपचारासाठी आणण्यात आले होते. त्यातले एकीचं वय 4 वर्ष होतं आणि एकीचं वय 24 होतं. दोघांचे नातेवाईक घेऊन आले आणि त्यांनी त्यांना सर्पदंशाचं माहिती दिली. त्यावेळेला त्यांच्यावर ताबडतोब तिथल्या डॉक्टरांनी उपचार चालू केले आणि आपल्याकडे इंजेक्शन ASV जे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे, त्याच्यामुळे त्यांना दोघींनाही 10-10 वायल चालू करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक वाटल्यामुळे त्यांना ताबडतोब ठाणा सिव्हिल येथे शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं संदर्भित करण्यात आलं. आपल्याकडनं योग्य ते उपचार वेळेवर देण्यात आले आहेत.
आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? kalyan dombivali महानगरपालिका नसून kalyan dombivali मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे.
कॅन्सर झालाय, कॅन्सर.
कोणालाही घेणे देणे पडलेलं नाही. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही, MRI machine उपलब्ध केलं नाही, तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळं ठोकू, महानगरपालिकेला टाळं ठोकू.
Bureau report, Janshakti, Dombivli.